राम राम मंडळी, जय खानदेश. देखा, ब्याण्णव टक्का लोके आपला चॅनल देखतस आणि फक्त आठच टक्का लोके सबस्क्राईब करतस. काय हो मंडळी, जरासं खानदेशी लोकेसले सपोर्ट करत जावा. सबस्क्राईब करायला कुठे पैसा लागणार तो, फुकट मग वसते. सबस्क्राईब करते जावा आणि आपला खानदेशी लोकेसले सपोर्ट करा. जय खानदेश. आज ना व्हिडिओ बोलता खतरनाक शे बरं का, शेवटपर्यंत देखा आणि व्हिडिओ आवडणार तर लाईक करा.
पप्पा, तुमच्या मागे बघा, ते बाबा कसे उभे, केव्हापासून काय करतायत त्यांनाच माहिती. कधीपासून आपल्याकडेच पाहताय ते. जाऊ दे रे बाळा, खेड्यागावामध्ये असंच असतं. हे शेतकरी लोक असेच फिरत राहतात कुठं बी. त्यांचं काय आहे, कामानिमित्त ते फिरतच राहतात दिवसभर.
काय बोलणार तू? नवीन बोल. हो जॅकेटवाला, आता देख तू मनकडे, मी काय विचारा ना तुले.
काय हो बाबा, बोला ना, काय काम आहे तुमनं?
काय बोलणार तू आता चालू? काय शिकाड राहणार तू पोऱ्याले? शेतकरी लोक असेच असतात, दिवसभर कुठं बी फिरत राहता. लाज वाटस का तुले असं बोलताना? देऊ का एकच गेळी मग उपटा करी.
नाही हो बाबा, तुमले नाही बोलनू मी, मन पोऱ्याले सांगिरन तुम्ही.
लबाड बोला ना का वरतून लबाड बोला ना बोलता रागेस बरं माले. अरे जरासं चांगलं वयन लावा तुमना पोरेसले, शेतकरीना महत्व समजाडा तेसले, शेतीबद्दल ना महत्व समजाडा, तवय त्या चांगला मोठा माणूस बनतीन. तुम्हीच तेसले सांग राहणार शेतकरी असा येईन दिनभर फिरत रास, लाज वाटन पाहिजे तुमले असं बोलताना. अरे शेतकरी जेव्हा वावर मार राबस ना तवय तुमले भाकरी खावायला भेटतीस. भाकरी काय ऑनलाईन डाउनलोड नाही करता येवत.
हा ना हो बाबा, माल बट समजी राहणं. मी एकदम आदर करत शेतकरी ना, मी कुठे काय बोलनू?
देख बापू, तू अजून बी लबाड बोल ना बरं. मी म्हणा कान गई ऐकले तू तून पोऱ्याले काय सांगणार असं विचारू का त्याले? दाकाला पोरे कधीच खोटं बोलतच नाही. तोंडे तोंड करू का आटे नाटे, मग देस तू ना टकोरा. आणि शेतकरी माणसाले काय लोकल समजेल ना का तुम्ही रे? तुम्ही जिथला अख्खा वरीस मग कमावतस ना तिथला नुसता आमले एक पीक काढाले भांडवल लाग जास, समज ना का तू? आणि तुना पाजी गाडी आहे ना, तशा गाड्या चार आहेत म्हणा बा, दारशा लायलेत दकी येवय जरासा. दोन ट्रॅक्टर आहेत, टाली आहे, रोटा ठेशर पलटी बटाई मनपा. शेतीला जिथला बी साहित्य लागस तिथला बटाई म्हणा पा. आणि स्वतः नाही अजून, समज ना का तुले असं आहे ना उभा न उभा अख्खा ना अख्खा इकत लिहिली तुम्ही जागावर, आपले काय लोकल नको समजो बापू तू.
बाबा, चुकी वेगी म्हणा, काही माफ कर द्या.
दादा, तू मना काही माफी नको मागू, मना काही माफी मागीसन काहीच फायदा नाहीये. तू तून पोऱ्याले चांगलं वयन लाव, शेतीबद्दल ना महत्व सांग त्याले, शेतकरी बद्दल ना महत्व सांग, तवय तो चांगला हुशार माणूस बनीन. नाही ते तो बी असा तून मायक नाव टीन शेतकरीले, समज ना का? शेतकरी अहो जगना पोशिंदा रास आणि त्यालेच तुम्ही असंच समजी राहणार. कमाल आहे तुम्ही. जरासं चांगलं वयन लावा तवय तो बी त्यांना पोरेसले चांगलं शिकाडी, तवय तुमनी पिढी अशी एकदम सुरळीत चाली, समज ना का?
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शेतकरीले असं लोकल नको समजीस. इथला पैसा राहत ना शेतकरी बा, तुमले अक्का नाक्का इकतलेली शेतकरी, इथला पैसा राहत शेतकरी बा. असा डोयालाही दोन तीन लाख रुपया वार मग वती देस, पीक येईन का नाही येईन हाय गॅरंटी सुद्धा राहत नाही, तरी बी असा दोन तीन लाख रुपया एक पीक ना मागे लाई देस शेतकरी. समज ना का तू?
हा बाबा, समजी घे, माफ कर द्या मले.
बापू तू माफी मांगरा ना मनीसन तुला जाऊ दे रानू ताई ते ना तू ना ऐकीसन मनी मस्तकनी नस तडतड करान ती दुसरा राहता ना एकमा वाकड दे तू त्याले आटे. आणि येन पुढे शेतकरीला कधीच नाव नको टीस. तुमना बाप दादा बी शेतकरी होती आहे, तेसनी कमाई काढी तवे तुमले शिकाडीसन नोकरी लावणार आहे, तेच ना उपकारी इसरी घ्यात का तुम्ही? जाऊ दे, जास्ती बोलायला नको लावू माले. जावा तुम्ही घर आते, मी बी जास, मला बी कामे धंदा आहे थोडासा.
बाबा, मी माफी मागस तुमना पैन आणि येन पुढे मी असं कधीच बोलाव नाही आणि मन पोऱ्याले शेतकरीबद्दल ना मी चांगलंच नॉलेज दिसू आई वचन देस मी तुमले. आणि तुमना ऐकीसन मना डोया उघडी घ्यात आणि शेतकरीना महत्व मला माहिती पडी गे.
बस दादा, मला बी ऐक लागा होता तुमकडून.